धुळे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व धुळे जिल्हा हँडबॉल असोसिएशनच्या वतीने आंतरशालेय हँडबॉल क्रीडा स्पर्धा उद्घाटन. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी धुळे जिल्हा गरुड मैदान या ठिकाणी धुळे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व धुळे जिल्हा हँडबॉल असोसिएशनच्या वतीने आंतरशालेय हँडबॉल स्पर्धाचं उद्घाटन करण्यात आले. प्रसंगी या ठिकाणी प्राध्यापक डॉक्टर नरेश बागल, उदय पवार, मनदीप सिंग, सत्यजित सिसोदे, निखिल मोरे, नितीन वाडके, युवा नेते विक्की बाबा परदेशी आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले. तर दिनांक 18 सप्टेंबर ते 20 सप्टेंबर 3 दिवसीय आंतरशालेय हँडबॉल क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. यात मुली मुले एकूण 69 संघांनी या ठिकाणी सहभाग नोंदविला होता. तर संपूर्ण वर्षभर या ठिकाणी गरुड मैदान या ठिकाणी धुळे जिल्हा हँडबॉल असोसिएशनच्या वतीने प्राध्यापक डॉक्टर नरेश बागल यांच्या मार्गदर्शनात या ठिकाणी विविध स्पर्धांचं मोफत प्रशिक्षण दिले जात असते, ज्यात हँडबॉल, व्हॉलीबॉल, कबड्डी, बॉक्सिंग असे विविध स्पर्धांसाठी मार्गदर्शन करण्यात येते. तर यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी प्रशिक्षक गवडी मॅडम या देखील उपस्थित होत्या. तर मोठ्या संख्येने स्पर्धकांनी या ठिकाणी सहभाग नोंदविला. तर विद्यार्थ्यांना क्रीडा स्पर्धक यांच्यासाठी या ठिकाणी धुळे जिल्हा हँडबॉल असोसिएशनच्या वतीने प्रोत्साहन देण्याचे कार्य या ठिकाणी या स्पर्धकांना केले जात असते. तर या स्पर्धेचा समारोप दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी होणार असल्याचे समजते.
धुळे जिल्हा हँडबॉल असोसिएशनतर्फे या स्पर्धा भरवण्यात आल्या आहे. प्रथमतः मला प्रमुख पाहुणे म्हणून, अध्यक्ष म्हणून त्यांनी आमंत्रित केलं, याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. तसंच त्यांचं कौतुक केलं तेवढं कमी आहे. आपल्यासारख्या जे खेळाडू आहेत त्यांच्यासाठी एक अतिशय चांगला असा व्यासपीठ ते नेहमी उभं करत असतात, एक चांगला इनिशिएटिव्ह घेत असतात आणि आपल्यातनं काही खेळाडूंचं ते सिलेक्शन करून ते नॅशनल लेवल, स्टेट लेवलपर्यंत पोहोचवत असतात. नेहमी त्यांचं कार्य असतं की आपल्यातले जे खेळाडू आहेत धुळे शहरातले, धुळे जिल्ह्यातले, असे खेळाडूंना ते हेरून त्यांचं कौशल्य ओळखून त्यांना एक चांगला व्यासपीठ करून देऊन त्यांचं प्रगती करून देतात, त्यांना वर जायसाठी संधी देतात. म्हणून त्यांचे समस्त भारतीय जनता पार्टीतर्फे आणि व्यक्तिशः माझ्यातर्फे त्यांचा आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो.
स्पर्धेचे उद्घाटन आज माझे सन्मित्र आणि भारतीय जनता पार्टीचे युवा नेते, भावी नगरसेवक, जे कायम युवकांना प्रोत्साहित करत असतात, खेळाडूंना प्रोत्साहित करत असतात, धुळे शहरातल्या विविध उपक्रमात त्यांचा खारीचा वाटा असतो, असे माझे सन्मित्र, लहान बंधू विक्की बाबा परदेशी आज या कार्यक्रमाला, आज या स्पर्धेच्या उद्घाटनाला लाभले. त्यांचे मी असोसिएशनच्या वतीने मी त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. तसंच क्रीडा मार्गदर्शक आणि अतिशय ज्यांचं काम मी गेल्या काही महिन्यांपासून जवळून बघतो आहे, छत्रपती अवॉर्डी आणि जवळपास 28 ते 29 राष्ट्रीय स्पर्धेत त्यांनी आपला सहभाग नोंदलेला आहे, अशा श्वेता गवळी मॅडम, जे कायम त्यांचं सगळ्याच क्रीडा संघटनेंना मार्गदर्शन असतं, त्यांचं सपोर्ट असतो, त्यांचा पाठबळ असतो, त्याही आज या कार्यक्रमाला आलेल्या आहेत. तसंच जिल्ह्यातून सगळेच फिजिकल डायरेक्टर, क्रीडा शिक्षक, मार्गदर्शक आणि माझ्या असोसिएशनचे सगळे सहकारी, खजिनदार मनदीप सिंग पंजाबी असतील, सचिव जे सातत्याने या स्पर्धेचं चांगल्या कशा घडतील आणि 12ही महिने हँडबॉलचं ग्राउंड कसं चालेल हे अतोनात त्यांचे जे प्रयत्न असतात ते माझे निखिल मोरे सर आणि सगळेच इथं उपस्थित अंडर 14 आणि अंडर 17चे हँडबॉलचे खेळाडू. मित्रांनो, कालपासून या स्पर्धेचं उद्घाटन झालं. काल या स्पर्धा झाल्या, काल मुलींच्या होत्या, आज मुलांच्या आहे. मित्रांनो, क्वालिटीच्या बाबतीत आपण कुठेतरी आपली गेमची क्वालिटी वाढवली गेली पाहिजे. आपण सातत्याने मोबाईलमध्ये वेळ घालवतात आणि संध्याकाळी आपण जिथं प्रॅक्टिस केलं पाहिजे, जिथं आपण आपलं फिटनेस वाढवलं पाहिजे, त्या बाबतीत आपण कुठेतरी कमी पडत आहोत. आज आपली फिटनेस लेवल जी आहे ते कुठेतरी वाढवायचा प्रत्येकाने प्रयत्न करत असतो. क्रीडा मार्गदर्शक हे रोज नियमित त्यांच्या ग्राउंडवर येत असतात. संध्याकाळी मुलांना आपण कुठल्या पद्धतीने मोफत मार्गदर्शन द्यावं याचा प्रयत्न करत असतात. पण विक्की बाबा, आजच्या ज्या पिढीत आहे आपण जोपर्यंत कॉलेजला होतो आपण नियमित आपले संध्याकाळी आपल्या ग्राउंडवर जाणं येणं होतं आणि सातत्याने 12 महिने आपण सगळे आपल्या आपल्या स्पोर्ट्समध्ये आपण त्या पद्धतीने फिटनेस मेंटेन करायचो, प्रॅक्टिस करायचो. पण विक्की बाबा, काही काळापासून, काही वर्षापासून आपली युवा पिढी ही कट्ट्यावर जास्ती वेळ घालवत आहे, इतर मार्गी लागत आहे आणि खेळापासून दूर जात आहे, फिटनेसपासून दूर जात आहे. तर आपण सगळे एक समाजकारणी, एक राजकारणी, एक युवा मार्गदर्शक म्हणून आपण खेळाडूंना प्रोत्साहन दिलं पाहिजे. आपण आपल्या भागातून, आपल्या प्रभागातून, आपल्या गावातून, आपल्या तालुक्यातून आपण खेळाडूंना मार्गदर्शन करून, कसं असतं विक्की बाबा, आपण सगळे त्या त्या भागातले, त्या त्या प्रभागातले, त्या त्या शहरातले, त्या त्या तालुक्यातले आपण एक आयडियल असतो. आपल्या एका हाकेवर अनेक युवक हजारोच्या संख्येने उपस्थित होता. आपल्या एका हाकेवर ते कुठल्याही कार्यक्रमाला सहभागी होत असतात. पण आता बाबा आपल्याला वेगळं करावं लागणार आहे. आपल्याला आपल्या प्रभागातल्या, आपल्या वॉर्डातल्या, आपल्या तालुक्यातल्या, आपल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक गावात जसा वेळ भेटेल विक्की बाबा तसं युवकांना आपण संध्याकाळी जाऊन साधारणतः अर्धा ते एक तास त्यांच्याशी हितगुज केली पाहिजे, त्यांच्याशी आपण इंटरॅक्शन केलं पाहिजे की मित्रांनो, जर तुम्ही खेळाल तर पुढे भविष्यात टिकाल आणि फक्त अभ्यासात लक्ष न घालता आपण खेळाडू म्हणूनही खेळाकडे त्या दृष्टिकोनातून एक प्रोफेशनल खेळाडू म्हणून आपण बघितलं गेलं पाहिजे. कारण विक्की बाबा, आता लीगचा जमाना आहे.
प्रत्येक गेमच्या लीग आहे. सध्या क्रिकेटच्या IPL नंतर एक कबड्डीचं कबड्डी प्रीमियर लीग, त्याच्यानंतर खो खोच्याही लीग आहे आणि हँडबॉलचा आता एक सुरुवात आहे, त्याचाही लीगचं निर्मिती झालेली आहे आणि त्या माध्यमातून भारतभर या लीगच्या माध्यमातून स्पर्धा होत असतात. म्हणून मित्रांनो, तुम्ही ॲज अ स्पोर्ट्स प्रोफेशनली बघा, तुम्हाला त्याच्यातून तुमचा उदरनिर्वाह होऊ शकतं, तुम्हाला त्याच्यातून भविष्यातली आर्थिक संधीसुद्धा या खेळातून मिळू शकते, याचा विचार आपण ठेवावा. निखिल मोरे सर हे सातत्याने 12ही महिने या ग्राउंडला देत असतात. त्यांचं 100% हे त्यांचा सहभाग असतो. त्याच्याचबरोबर माझे सन्मित्र मनदीप सिंग असतील, ते त्यांच्या वेळेनुसार कायम या ग्राउंडवर मार्गदर्शन करत असतात. जैनचे नितीन वाळके सर असतील आणि असंख्य माजी खेळाडू असतील जे या ग्राउंडवर रोज त्यांच्या परीने येत असतात. पण मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही तुमची इच्छाशक्ती बळकट करणार नाही की मला या खेळासाठी काहीतरी करायचंय, मला या खेळात पुढे जायचंय, जोपर्यंत तुमची इच्छाशक्ती तुम्ही बळकट करत नाही तोपर्यंत आम्ही इकडं बसलेलं आम्ही काहीच करू शकणार नाही. हा देशाचा युवा ज्यावेळेस पुढे जाईल तर देश पुढे जाईल, देश प्रगतीच्या मार्गाने पुढे जाईल. म्हणून या देशाच्या युवांनी पुढे येऊन आपण आपली शरीर सौष्ठी कशी चांगली ठेवली पाहिजे, आपण फिटनेस लेवल आपण कसा ठेवला पाहिजे, याचा आत्मचिंतन प्रत्येकाला करण्याची गरज आहे. आज इथं 14 वर्षाचे मुलं आहे, 17 वर्षाचे मुलं आहे. आज प्रत्येकाचा फिटनेस आम्ही बघितलं तर 100% फिटनेसमध्ये मॅडम कोणी आजच्या तारखेत बसणार नाही. फिटनेस लेवल वाढवायची गरज आहे. जर फिटनेस लेवल तुम्ही वाढवला तर तुमचा परफॉर्मन्स हा ऑटोमॅटिक गेममध्ये वाढेल आणि तुमचा जो परफॉर्मन्स आहे चांगला राहिला तर तुमची टीम ही जिंकून पुढे एक एक स्टेप पुढे जाईल. तालुका आहे, जिल्हा आहे, विभाग आहे, स्टेट आहे आणि तिथून आपली महाराष्ट्राची जी टीम असते ती देशात आपण जे प्रतिनिधित्व करतो आणि राष्ट्रीय पातळीवर आपण ज्याचं प्रतिनिधित्व करतो, असं आपण तिथपर्यंत प्रत्येकाने जायचं ध्येय प्रत्येकाने आपला एम ठेवला पाहिजे. म्हणून माझ्या सगळ्या क्रीडा शिक्षकांना, मार्गदर्शकांना विनंती आहे की जिथं जिथं आम्ही एक राष्ट्रीय खेळाडू असलो, एक राजकारणी असलो, एक समाज कार्यात आम्ही अग्रसर असलो तरी आम्ही सगळे इकडे उपस्थित जेवढे माझे खेळाडू आहे, राजकीय प्रतिनिधी आहे, सामाजिक प्रतिनिधी आहे, हे आपल्या एका हाकेवर आम्ही कधी येऊ आणि मुलांचं प्रोत्साहन वाढवू, पोरांना जास्तीत जास्त खेळात कसा आपल्याला सहभाग त्यांचा नोंदवता येईल याचे प्रयत्न आमच्या सगळ्यांच्या वतीने करू. धुळे जिल्हा हँडबॉल संघटनेचे आमचे मार्गदर्शक जे काही कारणास्तव आता येऊ शकले नाही, डॉक्टर नरेश बागल सर हे आमचे गुरु आहे. एक खूप आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय खेळाडू आहे, बास्केटबॉल असेल, हँडबॉल असेल, यांनी कायम त्यांचा एक खारीचा वाटा राहिलेला आहे खेळाडूंना पुढे आणण्यासाठी. तसंच माजी संचालक, महाराष्ट्र राज्याचे क्रीडा संचालक, जे आत्ताच काही काळापूर्वी रिटायर झालेले आहे, श्री उदय पवार सर, ज्यांचं हँडबॉल संघटनेला उभं करण्याचं, ज्यांचं हँडबॉल गेमला एका महाराष्ट्राच्या पातळीवर न्यायचं एक मोलाचा त्यांचाही वाटा असलेला आहे. त्यांच्याही शुभेच्छा फोनद्वारे निखिल सरांच्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून, मनदीप सरांच्या माध्यमातून ते आपल्या सगळ्यांना मेसेज दिलेला आहे. मित्र हो, अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात कालपासून या स्पर्धा सुरू झालेल्या आहे. आपणही त्या खेळीमेळीच्या वातावरणात या स्पर्धेत परफॉर्म केलं पाहिजे. हारणं जिंकणं हे याचा विचार न करता आपला सेल्फ परफॉर्मन्स कसा राहिलेला आहे, आपलं स्वतः कसं परफॉर्म केलेलं आहे, याच्यावर आपण आपलं लक्ष केंद्रित करून त्या पद्धतीने आपण आपली तयारी पुढच्या स्पर्धेसाठी करावी. आणि सगळ्यांना संघटनेच्या वतीने, खेळाडूच्या वतीने, भारतीय जनता पार्टी धुळे जिल्ह्याच्या वतीने सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. All the best. Jai Hind, Jai Maharashtra.
धुळे जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय व धुळे जिल्हा हँडबॉल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरशालेय हँडबॉल क्रीडा स्पर्धा या गरुड मैदान येथे सलग 18, 19, 20 या 3 दिवसीय सत्रात पार पडत आहेत. या ठिकाणी मुलांचा अतिशय चांगला उत्साह असून जवळजवळ एकूण 70 टीम्स यांनी पार्टिसिपेट केलं आहे, एकूण मुलं आणि मुलींनी. आपल्या गरुड मैदानामध्ये वर्षभर मोफत प्रशिक्षण चालतं. मी सर्व मुख्याध्यापकांना धुळे जिल्ह्यातील विनंती करतो की त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रशिक्षणासाठी पाठवायचं आहे व आपला संघ या ठिकाणी तयार करायचा आहे. धुळे जिल्हा हँडबॉल असोसिएशनचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थ्यांना नेहमी प्रोत्साहनात्मक त्यांना सर्व आर्थिक मदत किंवा सगळं खेळाचं सामान वगैरे यांच्यासाठी मदत करत असतात. तर त्याच पद्धतीने क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्यामार्फत सुद्धा मदतीचा हात असतो. सर्वांना एकच जाहीर आवाहन करेल की या खेळाचा, या गरुड मैदानाचा सर्वांनी पुरेपूर लाभ घ्यावा. या ठिकाणी kho kho, handball, boxing, volleyball, kabaddi असे गेम सगळे मोफत आहेत. तर ही संधी न दवडता सगळ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा. धन्यवाद.